नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर आज आपण बघूया गणपती बाप्पांचा आवडता नैवेद्य किंवा प्रसाद पंचखाद्य. पंचखाद्य हे पाच पदार्थांपासून बनलेले असते आणि ह्या पदार्थांची सुरुवात ख या अक्षरापासून होते. हे पदार्थ कोणते ते पाहूया. हे पहा, खारीक, खोबरे, किशमिश, खडीसाखर आणि खसखस. आता आपण त्यापैकी खसखस इथे भाजायला घेऊया. ही दोन टेबलस्पून खसखस आहे, ती छान गुलाबी होईपर्यंत भाजायची आहे. आणि खसखस भाजून झाली की त्यामध्ये खोबरे भाजायचे आहे. खोबरेसुद्धा हलकेसे गुलाबी झाले की ते काढून घ्यायचे आहे. खोबरे फार भाजायचे नाही, अगदी हलका कलर येईपर्यंतच भाजायचे आहे. हे पहा, खोबरे इथे आपले छान आता भाजून झाले आहे. ही बाप्पांच्या खिरापतीची रेसिपी जर का तुम्हाला आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता इथे मी खोबरे काढून घेतले आहे आणि त्यामध्ये खारीक भाजणार आहे. इथे खारकेचा मऊपणा कमी होईपर्यंतच भाजायची आहे. खारीक खूप लाल करायची नाही आहे आपल्याला, म्हणजे ती गार झाल्यावर कडक होईल आणि मिक्सरला छान बारीक होईल. आता इथे आपण खडीसाखरेचे खडे मोठे असल्यामुळे फोडून घेतले आहेत आणि ते आता मिक्सरला लावायचे आहेत. आणि खडीसाखरेबरोबरच भाजून गार झालेली खारीकसुद्धा घालायची आहे, म्हणजे दोन्ही एकसारखे आणि व्यवस्थित बारीक होतील. आता हे मी मिक्सरला लावून घेणार आहे. हे पहा, खारीक आणि खडीसाखर छान बारीक झाली आहे मिक्सरमध्ये. खडीसाखर आणि खारीक कडक असल्यामुळे मी ही मिक्सरला लावून घेतली आहे, म्हणजे खाताना कडक नाही लागणार. आता इथे बारीक केलेले खारीक आणि खडीसाखर एका डिशमध्ये काढून घेतली आहे आणि आता त्यामध्ये उरलेले सगळे साहित्य घालायचे आहेत एक एक करून. इथे मी आता खोबरे घातले आहे भाजलेले, आणखीन आता त्यामध्ये भाजलेली खसखससुद्धा घातली आहे. या सर्व पदार्थांचे सुरुवातीचे अक्षर ख हे आहे. आता त्यामध्ये मी किशमिशसुद्धा घालणार आहे. बेदाण्याला किशमिशसुद्धा म्हणतात. आता हे सर्व पदार्थ एकत्र छान मिक्स करून घ्यायचे आहेत एकजीव होईपर्यंत. अशी ही पंचखाद्याची खिरापत अगदी सर्वांच्याच घरी बनत असेल. अशी ही पंचखाद्याची खिरापत तुम्ही माझ्या पद्धतीने सुद्धा करून बघा. रेसिपी अगदी टिप आणि ट्रिकसहित शेअर केली आहे, ती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि प्रसादाची रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आता भेटू पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.